कोल्हापूर जिल्ह्याच्या राधानगरी तालुक्यातील गवशी परिसराला दळणवळणानं जोडण्यास दुवा ठरणाऱ्या धामणी नदीवरील गवशी भित्तमवाडी दरम्यानच्या कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याच्या दोन्ही बाजू खचून खड्डे पडल्यानं वाहतुकीला मोठा धोका निर्माण झालाय. तरी संबंधित विभागांनी लक्ष देऊन सदर रस्ता सिमेंट कॉन्क्रीटमध्ये करावा अशी मागणी होतीये. राधानगरी तालुक्याचे उत्तरेकडील शेवटचे टोक म्हणजे गवशी गाव होय. मात्र गवशी गाव धामणीचं नदीच्या पलीकडे पश्चिमेस वसलेलं असून गवशीसह पाटीवाडी, पात्रेवाडी गावांची ग्रुप ग्रामपंचायत आहे. तर गवशी गावाला लागूनच गगनबावडा व पन्हाळा तालुक्याच्या सीमा आहेत. पूर्वी हा रस्ता कच्चा प्रकारचा होता. मात्र दोन ते तीन वर्षापूर्वी शासनानं जनतेच्या मागणीचा विचार करून सदर रस्त्याचं रुंदीकरण करून डांबरीकरण केल्यानं हा रस्ता धामणी खोऱ्यातील जनतेबरोबर गगनबावडा आणि कोकणाकडे जाणाऱ्या हजारो पर्यटकांना सोयीचा ठरू लागला असल्यानं या मार्गावर मोठी वर्दळ असते. तसेच पावसाळ्यात महापूर काळात धामणी नदीवरील सुळे आणि आंबर्डे येथील बंधारे व कुंभी नदीवरील गोठे येथील पूल पाण्याखाली गेल्यावर धामणी नदीच्या पश्चिमेकडील हरपवडे, आंबर्डे, पनुत्रे, आकुर्डे, गोठे, तांदुळवाडी, निवाची वाडीसह धुंदवडे खोऱ्यातील जनतेला दळणवळणासाठी गवशी भित्तमवाडी दरम्यानचा कोल्हापूर बंधा पद्धतीचा बंधारा व रस्ता मोठा आधार ठरत आहे. मात्र गवशी भित्तमवाडी बंधाऱ्याच्या पूर्व व पश्चिमेकडे रस्ता खचून मोठे खड्डे पडले आहेत. परिणामी या ठिकाणी मोटरसायकल घसरून लहान मोठे अपघात घडत आहेत. पूर्वेकडील तीव्र उताराच्या रस्त्यावरून अवजड वाहने खालीवर येताना चालकाला कसरत करतच चालवावी लागते. बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूला खड्डे पडल्यानं व चिखल दलदल निर्माण झाल्यानं गवशी भित्तमवाडी बंधारा मृत्यूचा सापळा बनला असून जिल्हा परिषद बांधकाम विभाग व पाटबंधारे विभाग यांच्याकडून सदर ठिकाणी रस्ता दुरुस्ती होत नसल्यानं जनतेतून तीव्र संताप व्यक्त होतोय. तरी शासनाच्या संबंधित विभागांनी जनतेची मागणी लक्षात घेऊन बंधाऱ्यावरील रस्ता दुरुस्ती करावी, तसेच या ठिकाणी मोठा पूल बांधण्यात यावा अशी नागरिकांची मागणी आहे.